shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशांना समर्पित असते. कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी ही गणाधिप sankashti chaturthi म्हणून ओळखली जाते. या दिवशी श्री गणेशांची पूजा केली जाते, तसेच जीवनातील सर्व संकटांवर मात करण्यासाठी उपवासही केला जातो. असे म्हटले जाते की गणाधिप संकष्टी चतुर्थीचे व्रत केल्याने व्यक्तीला बाप्पांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच या दिवशी श्री गणेशांची पूजा अर्चनासह व्रताचा संकल्प करावा, यामुळे आपल्याला सुख आणि सौभाग्याची प्राप्ती होते. या दिवशी मनोभावे व्रत केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. यावर्षी अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार सोमवारी गणाधिप sankashti chaturthi आहे. संकष्टी चतुर्थीला व्रत आणि पूजा केल्याने श्री गणेश प्रसन्न होतात आणि मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या नावावरूनच कळू शकते की या चतुर्थीचे व्रत पाळल्याने माणसाचे सर्व संकट दूर होतात. तसेच या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करायचा आहे. या उपायामध्ये आपल्याला श्री गणेशांना मसूर डाळ अर्पण करायची आहे. ही मसूर डाळ अर्पण केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा जी असेल ती पूर्ण होईल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, तुमचं कितीही कर्ज झालेलं असेल तर ते देखील फिटत जाईल. तर असा हा उपाय कशा प्रकारे कुठे करायचा आहे याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. प्रत्येक महिन्याला येणारी sankashti chaturthi ही विशेष महत्त्वाची मानली जाते. या तिथीला आपण भक्तिभावे उपवास आणि उपासना करतो. बाप्पाने आपल्या हाकेला धावून यावे आणि प्रापंचिक अडचणीतून आपल्याला सोडवावे असे कोणत्याही भक्ताला वाटणे स्वाभाविक आहे. त्यासाठी उपासनेचे बळ असायला हवे. नुसती इच्छा असून भागत नाही, पदरात पुण्यसंचयही असला पाहिजे. आपण केलेले सत्कर्म, भक्तिभाव आणि उपासनेच्या त्रिवेणी संगमाने आपला पुण्यसंचय वाढत जातो आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. गणपती हे जसे बुद्धिदाता आहेत तसेच ते सिद्धिदाता देखील आहेत. आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी, करिअरमधील प्रगतीसाठी आपण हा उपाय नक्कीच करू शकतो. संसार म्हटलं की अडचणी येतात, त्यातही त्या आर्थिक स्वरूपाच्या असतील तर सगळे काही अवघड होऊन बसते. ऋण काढून आपण सगळं काही करू शकत नाही, पैशाचे सोंग देखील आणता येत नाही, गाठीशी पैसा नसेल तर कोणी किंमतही देत नाही. अशा कात्रीत आपण सापडू नये यासाठी ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय संकष्टी चतुर्थीच्या मुहूर्तावरती करावेत. बघा, या दिवशी श्री गणेशांचं तत्व हे जागृत होतं.
कारण कृष्ण पक्षातील चतुर्थीला गणेशांच्या गजानन रूपाची पूजा केली जाते. श्री गणेशांच्या या रूपाची पूजा केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होऊन व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख शांती नांदते असा विश्वास आहे. तर अठरा नोव्हेंबर रोजी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा संध्याकाळी सात वाजून चौतीस मिनिटांनी आहे. चंद्राचं दर्शन झाल्यानंतरच आपण संकष्टी चतुर्थीचा व्रत किंवा उपवास जो आहे तो सोडत असतो. त्याआधीच आपल्याला हा उपाय जो आहे तो दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. असं नाही की तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे किंवा सकाळी करायचं आहे. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा. पण या दिवशी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची, त्यानंतर आंघोळ करायची आहे. बघा, सोमवारी sankashti chaturthi आहे, त्यामुळे आवर्जून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्यानंतर देवघर वगैरे स्वच्छ करायचं, देवपूजा करायची आहे. आपल्या देवघरातील श्री गणेशांच्या मूर्तीवरती पाण्याने, पंचामृताने, परत पाण्याने असा अभिषेक करायचा किंवा तुम्ही फक्त जलाभिषेक करू शकता. हा अभिषेक करत असताना गळतीचा वापर करा. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि हे जलाभिषेकाचं पाणी तुमच्या घरातील मुलांना तुम्हाला प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्री गणेशांच्या मूर्तीची स्थापना एखाद्या चौरंगावरती लाल रंगाचं कापड पसरून त्यावरती करायची आहे. त्यांना तुम्हाला गंध, अक्षदा, लाल रंगाचं जास्वंदाचं फूल, एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करायची आहे. धूप दीप ओवाळून बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचा. नैवेद्यामध्ये तुम्ही गूळ खोबऱ्याचा, बाप्पांच्या आवडीचे मोदक किंवा बुंदीच्या लाडवाचा नैवेद्य अर्पण करू शकता. त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. ही एवढी सेवा करून झाल्यानंतर मग तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही तुमच्या घरातील देवघरासमोर बसून करू शकता किंवा तुम्ही जवळच असलेल्या श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जाऊ शकता. ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच श्री गणेशांच्या मंदिरामध्ये जावं, कारण घरापेक्षा कितीतरी पटीने पावित्र्य हे मंदिरांमध्ये असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला मसूर डाळ लागणार आहे. एक वाटी भरून आपल्याला मसूर डाळ घ्यायची आहे. अख्खा मसूर नाही तर जे डाळ केलेली असते ती पिवळी डाळ आपल्याला या उपायासाठी घ्यायची आहे. मोजून वगैरे अशी काही घ्यायची नाही. एक वाटी भरून आपल्याला ही डाळ लागणार आहे. आता सोबतच आपल्याला एक केळीचं पान घ्यायचं आहे. केळीचं पान तुम्ही आदल्या दिवशीच आणून ठेवू शकता. आता केळीचं पान तुम्हाला नाहीच मिळालं तर मग तुम्ही जास्वंदाच्या झाडाचं मोठ्या आकाराचं पान घ्यायचं आहे. खूप छोट्या आकाराचं पान असेल तर मग तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. पण जर तुम्हाला हा उपाय करण्याची इच्छा असेल तुमच्या आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी तर केळीचं पान तुम्ही आणून ठेवू शकता किंवा तुम्ही संकष्टीच्या दिवशी देखील केळीचं पान विकत आणून हा उपाय करू शकता. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला चंद्रोदयाच्या आधी हा उपाय कधीही करता येणार आहे. दिवसभर श्री गणेश तत्व हे जागृत असतं, त्यामुळे केलेल्या सेवेचा, उपासनेचा तुम्हाला लाभ होणार आहे. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये तुम्ही उपाय करू नका, कारण त्या वेळेमध्ये आपण कोणतीच सेवा करत नाही. केळीचं पान जर तुम्हाला नाही मिळालं तर त्याऐवजी तुम्ही विड्याचं पान वापरू शकता. दोन जोड विड्याची पानं घ्यायची आहेत, थोडी मोठ्या आकाराची घ्यायची, कारण छोट्या आकाराच्या पानावरती हा उपाय तुम्ही करू शकणार नाही. थोडेसे मोठ्या आकाराचे दोन जोड विड्याची पानं घ्यायची, ज्याला आपण खाऊची पानं देखील म्हणतो, ती पानं घ्यायची. आता तुम्ही देवघरासमोर बसून हा उपाय करणार असाल तर तिथे तुम्ही हे जोड विड्याची पानं किंवा केळीचं पान खाली ठेवायचं नाही, तर एका ताटावरती ठेवायचं आणि मंदिरामध्ये जाऊन हा उपाय करणार असाल तर एका पेपरवरती हे पानं ठेवायचे आहेत. आता सगळ्यात आधी जे विड्याचं पान किंवा केळीचं पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती आपल्याला लाल रंगाच्या पेनाने त्रिकोण काढायचा आहे. लाल रंगाचं पेन नसेल तर थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकाला पाण्याने ओलं करायचं आणि या कुंकवाने त्रिकोण काढायचा. आता त्यानंतर ही वाटीत घेतलेली आपण मसूर डाळ जी आहे ती आपल्याला आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटामध्ये जेवढी बसेल तेवढी पकडायची. आता तीन बोटं कोणती, तर आपला अंगठा, त्याचबरोबर मधलं बोट ज्याला आपण मध्यमा म्हणतो आणि अनामिका म्हणजेच करंगळी शेजारील बोट, या तीन बोटांनी आपल्याला ती मसूर डाळ उचलायची आहे आणि या त्रिकोणामध्ये आपल्याला टाकायची आहे. टाकत असताना ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करायचा. आता ही डाळ पूर्ण टाकायची का तर नाही, जेवढा त्रिकोण मध्ये ती डाळ बसेल तेवढीच डाळ आपल्याला हा मंत्र बोलत टाकायची आहे. त्यानंतर आपल्याला ऋणमुक्ती स्तोत्राचं पठण करायचं आहे. श्री गणेशांचं ऋणमुक्ती स्तोत्र संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पठण केल्यामुळे आपले आर्थिक अडचणी दूर होतात. बघा, अनन्य भावे श्री गणेशांना आपल्याला शरण जायचं आहे, हे एक वेळा स्तोत्र म्हणायचं आहे. आर्थिक अडचणी दूर होऊ दे आणि कर्जमुक्ती होऊ दे अशी विनंती करायची आहे. देवघरासमोर तुम्ही हा उपाय केलेला असेल तर ती अर्पण केलेली मसूर डाळ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभर रात्रभर तिथेच राहू द्यायची आहे. ही sankashti chaturthi सोमवारी आलेली आहे, त्यामुळे या उपायासोबतच तुम्हाला अजून एक उपाय करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि उरलेली जी मसूर डाळ आहे जी आपण या उपायासाठी वापरलेली होती ती मसूर डाळ घेऊन आपल्याला जवळच असलेल्या महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. हा उपाय तुम्हाला घरी करता येणार नाही, तर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे. शक्य झालं तर नक्की करा. मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला महादेवांना कलशामध्ये असलेलं पाणी अर्पण करायचं आहे आणि आपण जी मसूर डाळ सोबत नेली होती ती महादेवांच्या लिंगावरती अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा. बघा, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी महादेवांवरती ही डाळ अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता देवघरासमोर अर्पण केलेल्या डाळीचं काय करायचं, तर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाले की मग आपल्याला ती डाळ तिथून उचलायची आहे. थोडीशी तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायची आहे. उर्वरित जी मसूर डाळ आहे ती तुम्ही गाईला खाऊ घालू शकता. असा हा उपाय सोमवारी आलेल्या गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्की करून बघा. घरामध्ये यामुळे पैसा येऊ लागेल. तुमचं कितीही कर्ज झालेलं असेल तर ते कर्ज फिटण्यासाठीचे मार्ग तुमच्यासाठी खुले होतील. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.